नंदुरबार जिल्ह्यातील तळोदा शहरातील आशापुरी माता मंदिराजवळ रहिवासी असलेले योगेश देवीदास बागुल आरोग्य विभागातील जिल्हा परिषदेचे कर्मचारी हे दिनांक चौदा जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठच्या सुमारास आपल्या परिवारासह बाहेरगावी गेले असता बंद घराचा फायदा घेत अज्ञात चोरट्यांनी दिनांक चौदा जून दोन हजार पंचवीसच्या सकाळी आठ ते पंधरा जून दोन हजार पंचवीसच्या सकाळी अकरा वाजेच्या दरम्यानच्या काळात त्यांच्या घराचा कडीकोंडा कुलूप तोडून घरात प्रवेश करत घरातून तीन हजार रुपये किमतीचे एक पॉईंट एकशे सत्तर मिलीग्राम वजनाचे सोन्याचे पॅन्डल, पंचवीस हजार रुपये किमतीचे नऊ पॉईंट शून्य दहा ग्राम वजनाचे गळ्यातील सोन्याची पोत, तीस हजार रुपये किमतीचे दहा पॉईंट एकशे चाळीस ग्राम वजनाची सोन्याची पोत असा एकूण अठ्ठावन्न हजार रुपये किमतीचा मुद्देमाल चोरून नेला आहे. या प्रकरणी दिनांक पंधरा जून दोन हजार पंचवीस रोजी दुपारी चार वाजून छत्तीस मिनिटांनी तळोदा पोलीस ठाण्यात योगेश देवीदास बागुल यांनी दिलेल्या फिर्यादीवरून अज्ञात चोरट्यांविरुद्ध घरफोडीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस हवालदार विनोद नाईक करीत आहे.